shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला kalashtami साजरी केली जाते. या दिवशी कालभैरवांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार भैरव हे बाबा भोलेनाथांचे रूप आहे. भैरव बाबांची 3 रूपे आहेत, कालभैरव, बुटुक भैरव आणि रुरु भैरव. कोणत्याही प्रकारची भीती दूर करण्यासाठी कालभैरवांची नित्यपूजा करावी. पंचांगानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी 2 फेब्रुवारीला दुपारी 4 वाजून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 3 फेब्रुवारीला संध्याकाळी 5 वाजून 20 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे 2 फेब्रुवारीला कालाष्टमीचा उपवास केला जाणार आहे. कालाष्टमीचे व्रत केल्याने शत्रुदोष आणि त्याचबरोबर ग्रहदोषांपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि त्याचबरोबर अकाल मृत्यूचा धोका देखील आपल्याला टळतो. आणि जर आपल्या जीवनामध्ये भरपूर अडचणी येत असतील, भरपूर नकारात्मकता असेल तर कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला बाबा कालभैरवांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. या दिवशी ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला कालभैरव अष्टकाचं देखील पठण करायचं आहे. यामुळे राहूचा अशुभ जो प्रभाव असतो तो कमी होतो आणि आपल्यावर कालभैरवांची अखंड कृपाही प्राप्त होते. आणि पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला ह्या दिवशी काही विशेष उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दोषांपासून मुक्तताही आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी हे एक फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दुःख तर दूर होणारच आहेत, पण महादेवांच्या कृपेमुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण आर्थिक समस्या त्यापासून मुक्तता मिळणार आहे आणि आपल्या घरामध्ये वर्षभर भरभरून ऐसा पैसा येणार आहे. त्याबद्दल अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. मान्यतानुसार भगवान कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे. धार्मिक मान्यतानुसार कालाष्टमीचे व्रत केल्याने आणि कालभैरवांची पूजा केल्याने अकाल मृत्यूचा धोका टळतो. याशिवाय शनी आणि राहूचे अशुभ प्रभावापासून सुद्धा आपल्याला आराम हा मिळत असतो. कालभैरव हे तंत्रमंत्राचे देवता मानले जातात आणि यामुळे जर आपण कालभैरवांची पूजा केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या सिद्धीही प्राप्त होतात. आणि म्हणूनच आपल्याला जे फळ आपल्या घरी घेऊन यायचं ते म्हणजे धोत्र्याचं फळ. त्याला धतुराचं फळ असं सुद्धा म्हटलं जातं. धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याचं फूल जे आहे ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. आणि ते का प्रिय आहे त्यामागे सुद्धा पौराणिक कथा आहे, ती तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये सांगून देते.
जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा समुद्रमंथनातून भरपूर मौल्यवान अशा वस्तू बाहेर आल्या होत्या आणि त्या देव आणि दानवांनी आपसामध्ये वाटून घेतल्या होत्या. पण जेव्हा समुद्रमंथनातून विषाचा कलश बाहेर आला तेव्हा सगळ्यांना चिंता होऊ लागली की ह्या विषाच्या कलशाचं काय करायचं आहे. तर प्रत्येक घेऊन जे आहे देव आणि दानव जे आहेत महादेवांकडे गेले आणि महादेवांनी संपूर्ण विश्वाच्या कल्याणाकरता ते जे विष आहे ते प्राशन केलं आणि आपल्या कंठामध्ये ते साठवलं. पण त्यामुळे ज्या महादेवांच्या शरीराचा तापमान हा वाढू लागला आणि त्यामुळे संपूर्ण विश्वाचा देखील तापमान वाढू लागला आणि ह्या तापमानाला कमी करण्याकरता जे आहे महादेवांच्या डोक्यावर जे आहे धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याचं फूल हे अर्पण केलं गेलं आणि तेव्हापासून जी आहे ही प्रथा ही सुरू झाली. तर उद्या जे आपल्याला फळ घेऊन यायचं आहे त्याला धोत्र्याचं फळ म्हणतात किंवा धतुऱ्याचं फळ म्हणतात. हे आपल्या अवतीभोवती तुम्हाला सहज कुठेही भेटून जाईल. तर हे फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि त्यानंतर जे त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आणि तामणामध्ये ह्या फळाला आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या फळाला अभिषेक घालायचं. तुम्ही पाण्याने घालू शकतात किंवा दुधाने घालू शकतात. आपल्याला 11 पळी जे पाणी अर्पण करायचं आणि प्रत्येक पळी जे आपण पाणी अर्पण करतील ह्या फळावर तेव्हा आपल्याला ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः ह्या मंत्राचा जप करत करत जे आहे आपल्याला हे जल अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची एका प्लेटमध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ह्या धोत्र्याच्या फळाला जे आहे संपूर्ण आपल्याला हळदीमध्ये लेप लावून घ्यायचा आहे. फक्त लेप लावताना काळजी एवढी घ्यायची आहे की धोत्र्याच्या फळाला काटे असतात, म्हणून तेवढी काळजी घ्या आणि व्यवस्थित संपूर्ण ह्या फळाला आपल्याला पिवळं करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे फळ जे आहे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. हे फळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला एक माळ जे आहे श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा ओम काल भैरवाय नमः ह्या तिन्ही मंत्रापैकी कोणताही एक मंत्र जो आहे आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर हे फळ जे आहे आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या महादेवांच्या पिंडीवर म्हणजे शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर जे आहे आपल्याला हात जोडून महादेवांना प्रार्थना करायची की माझ्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य नष्ट होऊन माझी, माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. किंवा तुमच्या इतरही कोणत्या मनातल्या इच्छा असतील, आकांक्षा असतील त्या आपल्याला महादेवांना बोलायच्या आहेत. आता हा उपाय आपण कधी करू शकतो? तो उद्या सकाळपासून तुम्ही संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. फक्त तुम्हाला जे आहे रात्री हा उपाय करता येणार नाही, कारण रात्री देऊळ बंद होतात.
तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे फळ आहे सकाळी जर तुम्ही हा उपाय केला तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे फळ जे आहे महादेवांच्या शिवलिंगासमोरच आपल्याला ठेवायचं आणि संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये, कारण हा उपाय आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा. प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळायच्या 1.5 तास अगोदरचा वेळ, म्हणजे तुम्ही 5 नंतर हा उपाय करू शकता. कारण प्रदोष काळ जो आहे तो महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि त्या वेळामध्ये जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या केलेल्या उपायांचा फळ आपल्याला कित्येक पटीने जास्त हे मिळत असतं. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तो संध्याकाळी करायचा आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला संध्याकाळी नाही जमत असेल तर तुम्ही सकाळी केला तरीही चालणार आहे, फक्त बाहेर दुपारी आपल्याला हा उपाय करायचा नाही आहे. तर आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, हे जे धोत्र्याचं फळ आहे ते त्याचबरोबर एक लोट्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि महादेवांना पांढरी मिठाई अतिशय प्रिय आहे तर ती घेऊन जायची आहे. जर पांढरी मिठाई नसेल तर तुम्ही साखर घेऊन गेले तरीही चालणार आहे. आणि त्याचबरोबर पांढरी फुलं, नारळ तुमच्या यथाशक्तीप्रमाणे जे तुम्ही घेऊन जाऊ शकता ते तुम्हाला शिवमंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिलं आपल्याला महादेवांच्या समोर जे आहे ही पांढरी मिठाई अर्पण करायची आणि त्यानंतर जे आपण एक लोट्यामध्ये जे पाणी घेऊन गेलेले ते एक धारेमध्ये आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. आणि अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करत करत हे पाणी अर्पण करायचं आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला हे जे धोत्र्याचं फळ आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आणि अर्पण केल्यानंतर आपल्याला शिवलिंगाच्या इथेच बसायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा जी असेल ती 7 वेळा आपल्याला महादेवांना बोलायचं आहे. ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील, धन प्राप्तीकरता, घराकरता, मुलांकरता किंवा इतर ज्या पण इच्छा असतील ते आपल्याला महादेवांना बोलायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण कालाष्टमीच्या दिवशी तुम्ही जर तुमच्या इथे कालभैरवाचं मंदिर असेल तर आवर्जून जा आणि तिथे जाताना जे आहे जिलेबीचं नैवेद्य नक्की घेऊन जा. उद्याच्या दिवशी जेवढी जास्त तुम्ही महादेवांची सेवा करतील, आराधना करतील, उपासना करतील, तेवढा जास्त तुमच्या आयुष्यातले संकट, विघ्न, दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. कारण भगवान कालभैरव हे न्यायाचे देवता आहेत, ते नेहमी माणसांना आपल्या कर्मानुसार जे आहे फळ देत असतील. जर तुमचे कर्म चांगले असतील तर तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, धनधान्याने तुमचं घर भरून जाणार आहे. आणि म्हणूनच जे आहे प्रत्येकाने उद्याच्या दिवशी ही एक सेवा आवर्जून करायची आहे, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.